जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि.
पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर गणपती. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतीक्षणं मम. धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुर स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तुनि.
श्री जागृतेश्वर शिवमंदिर विश्वस्त संस्था वाशीगाव Navi मुंबईच्या वतीने महाशिवरात्री निमित्तानं वाशी सेक्टर 7 मधील प्राचीन श्री जागृतेश्वर शिवमंदिरात अखंड हरिनाम सप्ताह, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. अखंड हरिनाम सप्ताहाने महाशिवरात्री उत्सवाचा आनंद द्विगुणित झाला होता. आज काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. या प्रसंगी माजी नगरसेवक दशरथ भगत, माजी नगरसेविका फशीबाई भगत, युवा नेते निशांत भगत, संदीप भगत यांच्यासह वाशी गावातील व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य व Maharashtra ची राज्यभाषा माय मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात भाषेचा दर्जा या निमित्तानं मंदिर परिसरात वाशी गाव ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय आध्यात्मिक वातावरणात आणि सकारात्मक ऊर्जेत भक्तांसाठी 10 महाप्रसाद काउंटर ठेवण्यात आले होते.
अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने प्रत्येक महाप्रसाद काउंटरवर प्रसिद्ध मराठी कवींचे काव्य प्रदर्शित करून सामाजिक संदेश देण्याचा देखील एक अनोखा उपक्रम या उत्सवाच्या माध्यमातून राबवण्यात आला. महाप्रसाद वितरण कार्यक्रमात वाशी गावातील स्वयंसेवकांनी, महिलांनी आणि तरुणांनी उत्स्फूर्तपणे या सेवाभावी कार्यात सहभाग घेतला आणि मोठ्या संख्येनं आलेल्या शिवभक्तांना महाप्रसादाचं वाटप करून सेवा कार्य केले. यावेळी समाजसेवक संदीप भगत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
जागृतेश्वर शिवमंदिर वाशीगाव इथं आपण उभे आहोत आणि काल महाशिवरात्री होती आणि आज काल्याच्या जेवणाची सांगता म्हणून आज इथं भंडारा आहे ग्रामस्थांच्या वतीनं. आणि मेन इथं 10 काउंटर ठेवलेले आहेत बुफेचे आणि त्या 10 काउंटरला आपण आज मराठी भाषा दिन असल्यामुळे जेवढे आपले मराठी कवी आहेत त्या कवींनी ज्या काव्य केलेलं आहे ते प्रत्येक काव्य प्रत्येक काउंटरला आपण दिलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण हा जेवणाचं नियोजन आपण चांगलं केलेलं आहे.